तर ही संकल्पना करण्याचं एक कारण असं होतं की आपण नेत्यांपासून तज्ज्ञांपर्यंत सगळ्यांच्या मुलाखती ऐकतो.
नमस्कार मंडळी, आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी sudamjogale तुमचं सर्वांचं स्वागत करतो. मंडळी, आजचा गणपती बाप्पाचा तिसरा दिवस आहे आणि आजच्या दिवशी तुम्हाला दाखवतो मी. तर मंडळी, आजचा गणपती बाप्पाचा तिसरा दिवस आहे आणि हे असं आमचं आजचं फुलं वगैरे मस्त खूप छान असे ठेवले आहेत आम्ही देखील. चला मंडळी, मी देखील आता जायला निघालो आहे पिंपळोलीला गणपती पाया पडायला आणि त्यानंतर दुसरं कुठं जायचं झालं ते देखील जाणार. तर तुम्हाला मी जिकडे ज्या ठिकाणी जाणार पाय पडा त्या ठिकाणी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार मी. तर चला आता मी निघतो आता जायला. चला आता आमच्या आदित्य पण तिकडंच आहे, तर तिला पण घेऊन यायचे आहे आणि चला आता आपण पुढे भेटूया. तर मंडळी, आता आपण पोहोचलो आहोत पिंपळोली गावामध्ये, जे की पिंपळोली गाव म्हणजे माझे सासरवाडी आहे पिंपळोली गावामध्ये. तर चला आता आपण देखील जाणार आहोत सासऱ्यांच्या घरी. आता आपण आलो आहोत अंकितांच्या घरी. तर आतमध्ये जाऊया आधी आपण. इकडे आमची दिव्यांची एक लाटे काय ना आदित्य. मंडळी, आता आलो आहे मी पिंपळोलीला सासरवाडीला अंकिताच्या घरी. आता मंडळी मी आलो आहे अंकिताच्या घरी पिंपळोलीला सासरवाडीला आणि इकडे आमची दिव्यांशी, इकडे समोर मामा बसलेत सासरे माझे, इकडे अंकित आहे, इकडे मामा आहेत, सूरज आहे, नंतर इकडे भाऊ आहेत. चला आता या आपण दर्शन घेऊया. मखर बनवलेले आहे, पुट्ट्याचे मखर बनवले आणि असे खूप छान असे पुट्ट्याचे मखर देखील बनवलेले आहे. आता इकडे अंकिता देखील दर्शन घेते. मंडळी, आपलं देखील दर्शन झालं आहे आणि आता आपण गावामध्ये जायचे एक दोन ठिकाणी तिकडे पण. चला आता आपण गावामध्ये देखील जाऊ आणि तिकडं अंकिताची मावशी गावामध्ये राहते, त्यांच्या घरी जाऊन देखील दर्शन घ्यायचे गणपती बाप्पाचं. तर चला आता आपण देखील त्यांच्या घरी जायला निघूया, अंकिताच्या मावशीच्या घरी. इकडं आदित्य काय लाजते का?
कर ना, हाय कर ना.
पिंपळोली गावाची नॉर्मल एक टूर देतो जाता जाता, पूर्ण गावामधून एक असा झलक देतो. या अशा प्रकारे पिंपळोली गाव.
आता आलो होतो आपण अंकिताच्या मावशीच्या घरी, मावसा सुकडे आलो होतो. चला आता आपण घरात जाऊया.
दाखव बाप्पा ना, तू घाबरू नको ना, तू इथं दाखव.
इकडे आहे माझी मेवणी, इकडे मेवणी आहे माझी, इकडं मावशी आहेत आणि इकडे कुत्रा जास्त आहे बघतोय. गप. इकडे या पण मावस सासू आहेत. गप गप गप.
नाही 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 नाही. काय काय पाहिजे? जा मामाच्या जवळ जा.
हा, घालू नको ते विचारू.
ए, तुझी बांगडी कुठे आहे?
घाला ना.
कोणी घेतली? मामानी? कोणी घेतली? कोणी घेतली? मामा आहे ना? मामा आहे ना? चालू मामा दे.
थांब थांब, तिला
ते थांब थांब, पाच.
अरे बाबा.
आता किती दिवस सुट्टी?
या साईडला इकडे मेवणी आहे माझी, दोन्ही मेवणी आहेत. आता आली बरोबर घेते काय मंडळी. आता आपण आहोत अंकिता मावशीच्या घरी, मावसाच्या घरी आणि तुम्हाला डेकोरेशन दाखवतो. खूप छान डेकोरेशन केलेलं आहे. हे पहा, डेकोरेशन खूप छान केलेलं आहे.
पॉज करा, मी तुम्हाला सांगते काय बोलायचं.
मंडळी, डेकोरेशन खूप छान बनवलेलं आहे.
ते पण आहे बघ.
इंटरव्ह्यू बाप्पाचा आणि डेकोरेशन देखील तुम्हाला आवडेल, खूप छान बघायला देखील. आणि नक्कीच तुम्ही देखील व्हिडिओ बघल्यानंतर तुम्ही देखील डेकोरेशन असं करू शकता, खूप छान. त्यांनी एक छोटासा
मागून जाऊ.
तर हे बघून घ्या तुम्ही, डेकोरेशन खूप छान केलं आहे. आणि विषय आजचा मंडळी, इकडे बाप्पाचा इंटरव्ह्यू चालू आहे आणि ह्या साईडला तुम्हाला दाखवतो, पब्लिक पण आहे बघायला, बघून घ्या तुम्ही.
केलंय ना मेहनत घेतली. Reserve for public.
आणि तुम्हाला जर असं आवडलं तुम्ही देखील डेकोरेशन करू शकता. तसं दोन्ही साईडला आहे,
संकल्पनाद्वारे आपला मेसेज लोकांपर्यंत
या साईडला देखील त्यांनी बनवलं आहे.
असं.
विषय काय आज, विषय काय अशा प्रकारे राज्यात फक्त एकच चर्चा कसा आहे असेल इंटरव्ह्यू बाप्पाचा.
आई कुठे ते?
तर मंडळी आता आपण बोलणार आहोत,
Please try a little later.
Decoration बघून घ्या तुम्ही पहिल्यांदा, डेकोरेशन तुम्हाला दाखवतो. त्याच्यानंतर आपण बोलणार आहोत मेहुणीने डेकोरेशन केलं आहे तर त्यांच्याशी आपण बोलणार आहोत, त्यांना आपण काय विचारणार आहोत याच्याबद्दल.
आता आपण अशी संवाद साधणार आहे.
नाही, मी असं बोलणार आहे की
मंडळी आता आपल्याबरोबर आहे मयुरी कालन, जे डेकोरेशन बनवलं आहे मेहुणीने ते आपल्याबरोबर आहे. आणि आता आपण तिला विचारूया कसं सुचलं आहे बनवायला डेकोरेशन वगैरे.
तर इकडं आहे मयुरी कालन. चला आता आपण तिला विचारू, तुला हे कसं वाटलं की तू बनवू शकते असं डेकोरेशन?
तर ही संकल्पना करण्याचं एक कारण असं होतं की आपण नेत्यांपासून तज्ज्ञांपर्यंत सगळ्यांच्या मुलाखती ऐकल्या, पण आम्हाला असं वाटलं की ठीक आहे, आपण बाप्पा सेट बनवला इंटरव्ह्यू बाप्पाचा आणि त्यानुसार आम्ही जशा आयडिया सुचत गेला त्याप्रमाणे आम्ही डेकोरेट करण्याचा प्रयत्न केला.
Okay okay.
आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की इथे बाप्पाचा इंटरव्ह्यू आहे, मग बाप्पाचा इंटरव्ह्यू कधी मिळेल पाहायला? तर काही दिवसामध्येच तुम्हाला बाप्पाचा इंटरव्ह्यू सुद्धा पाहायला मिळणार आहे. तर ती चॅनलची लिंक आहे, ती तुम्हाला या चॅनल थ्रू मिळणार आहे.
हां, तुम्हाला ही त्या ह्या चॅनल आपल्या चॅनलमधून तुम्हाला त्या दुसऱ्या चॅनलची लिंक भेटणार आहे. तर तुम्ही नक्की तिथे व्हिजिट करा आणि तुम्ही बाप्पाचा इंटरव्ह्यू देखील तुम्हाला बघायला भेटेल कशा प्रकारे घेतलेला आहे तो. तर मंडळी इकडे आहे मेवणे आणि खूप छान असं डेकोरेशन केलेलं आहे. तर आता आपल्याला सर्व माहिती दिलेली आहे, तर तुम्हाला देखील बाप्पाचा इंटरव्ह्यू बघायला भेटेल. एक थोड्या दिवसानंतरच एक व्हिडिओ येणार आहे, पब्लिश होणार आहे, तर तुम्ही नक्की ते देखील बघून घ्या. मंडळी आताच घरी आलो आहे मी पिंपळीमधून आणि बाकी बहिणीकडे इदुलला देखील जायचं होता, तर जायला भेटलं नाही. चला मी नंतर जाऊया. आणि आमच्या इकडं ही पलटण आमची गँग. चला हाय करा सर्व. हे इकडं कोण आहे तर ही आरोही, तिकडं आहे दिया, इकडं रुचिता, इकडं आदित्य आणि तिकडं वाघ आहे, मोठा वाघ कार्तिक. बेकार बॉल आहे हो मंडळी तो. म्हणजे इकडं तो वाघ आहे. तू कोण आहे? वाघीण आहे? हा नाही का, तू पण वाघीणच आहे ना. चला मंडळी आता तुम्हाला मी संध्याकाळच्या भेटतो, आता संध्याकाळच्या वेळेस भेटतो. आता काय बोलली? पाठवू का मग यूट्यूबमध्ये पाठवू का? चालेल पाठवतो तुला आता. चला मंडळी आता मंडळी चला संध्याकाळची वेळ आहे आता आणि संध्याकाळची मी जायला निघालो आता अरुणला मामाच्या घरी, गणपती पाय पडला. तर चला आता तुम्हाला देखील घेऊन जातो कडाला. चला इकडे आमची दिव्यांशी रेडी झाली, इकडे किट्टू आले. मंडळी छान असं वातावरण झालेलं आहे आता सध्या आणि संध्याकाळच्या वेळ असल्यामुळे बघा कसं दिसतोय. गाड्या देखील भरपूर येत आहेत आता. पावसाने पण वातावरण केलेलं आहे, पाऊस पडण्याची शक्यता जास्त आहे. आता आपण पोहोचलो होतो वरई गावामध्ये. हा आहे वरई गाव आणि इकडं मंदिर श्री दत्तगुरु मंदिर.
इकडं आहे आमच्या मावशीचं घर. चला आता मावशीच्या घरी जाऊया पहिल्यांदा. म्हणजे आता आहोत आम्ही मावशीच्या घरी वरईमध्ये आणि डेकोरेशन खूप छान केलेलं आहे. इकडं आहे केदारनाथ प्रवेशद्वार, पर्वत वगैरे खूप छान बनवले आहे पहा. इकडे गणपती बाप्पाची मूर्ती.
धबधबा चालू कर रे मला.
इकडे नदी दाखवली आहे, मंदाकिनी नदी दाखवलेली आहे. या साईडला मंदिर दाखवलं आहे, केदारनाथ मंदिर दाखवलेलं आहे इकडे. आणि साईडला जे रूम वगैरे घरं असतात ते दाखवले आहेत. खूप छान असं बनवलेलं आहे. या साईडून पायऱ्या वगैरे दाखवल्या आहेत उतरायला. लाईट पण मस्त लावलेली आहे. रस्त्याला लाईट मस्त लावली आहे पाहिजे. या साईडला रस्त्याला लाईट मस्त लावली आहे, खूप छान अशी. इकडे आमचा दादा आहे, दादा बसला इकडं. या साईडला मावशी आहे आमची. आणि एक मंडळी, चला मंडळी, आता आम्ही देखील मावशी घरनं वरईमधून निघत आहोत. आता आम्ही जाणार आहोत आरोहण, आता आम्ही जाणार आहोत आरोहणमध्ये. तर चला आता थेट तुम्हाला तुम्ही आरोहणमध्ये भेटतो. देवांशी बुडं करा तुम्ही. साहेब बरे आहेत ना? मंडळी आताच पोचलो आहे आरोहणला. आणि इकडे बघा आमची जी रुसलेली मुलगी ना बाई. चला आता तुम्हाला, आता आम्ही देखील दर्शन घेतलं आहे बापाचं. आता तुम्हाला दाखवू. इकडे आहे मामांचे गणपती बाप्पा आणि डेकोरेशनमध्ये मखार बनले फुलांची, कपड्याची आणि फुलांची मखार बनले. इकडे गणपती बाप्पा आणि आतमध्ये अशी झाडं ठेवले आहेत. आज पूर्ण दिवसभर मी तुम्हाला मंडळी डेकोरेशन वगैरे दाखवतोय ज्या ठिकाणी जाईल तिथे. खरं नाही. इकडे बायडे आमची. तू पडायची नाही का? काय का तू पडायची नाही? हां. इकडे रुपेश, रुपेश कोणाला जर काय आपली याची कोणाला टाटा प्ले डिश पाहिजे असेल तर नक्कीच रुपेशशी कॉन्टॅक्ट करा. आपण त्याची एक पूर्ण ब्लॉग बनवू मस्त. चला आता आरती होत आहे, आरतीला आहे मंडळी तुम्ही. इकडे आहे समीर.
माझे माऊली ए विठ्ठले माझे माऊली गणपती बाप्पा. चला आता आरती देखील झाली. इकडे वहिनी जेवायला आग्रह करते, पण आम्ही थांबायचा विचार नाही आमचा. इकडे वहिनी जेवायला आग्रह करते, पण आम्ही थांबत नाही आज. नको जेवायला, लय टाईम होईल. बरोबर मंडळी, आताच अरुण घरी आलेलो आहे आणि भरपूर टाईम झाला, बराच वेळ झाला यायला घरी देखील. आणि तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय बघितलं तर पिंपरीला गेलो होतो सासरवाडीला, गणपती पाय पडला. त्यानंतर तिथे त्यांच्या मावशीच्या घरी गेलो, तिथं मखर देखील डेकोरेशन खूप छान होतं, जो की डेकोरेशन होता इंटरव्ह्यू बाप्पाचा असा डेकोरेशन देखील बनवलं होतं. तर चला आता अरुण मधून देखील आलो आहे घरी. तर चला आता व्हिडिओ संपूया आपण. तर व्हिडिओ आपली समोर आहे आदित्य.
व्हिडिओ आवडली असेल लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये सांगा आमची व्हिडिओ आवडली असेल शेअर करा आणि
तर व्हिडिओ आवडायचं सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ
आवडली असेल तर शेअर करा.
शेअर करा. चला म्हणजे बाय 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 बाय.